Maharashtra प्रदेश युवक काँग्रेसच्या आदेशानुसार जळगाव जिल्हा युवक काँग्रेसची कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली असून त्यात जळगाव जिल्हा युवक उपाध्यक्ष, सरचिटणीस व विधानसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस, ब्लॉक अध्यक्ष, शहराध्यक्षांचा समावेश आहे. येत्या काही दिवसातच कामगिरीच्या आधारे नवीन नियुक्त्या केल्या जाणार असल्याचे जळगाव जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष महेश पाटील यांनी कळवले आहे. वत्साई एज्युकेशन सोसायटी संचलित खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत दहावी आणि बारावी पास आणि I T आयच्या विद्यार्थ्यांसाठी सतरा मे रोजी सकाळी नऊ वाजता कॅम्पस इंटरव्ह्यू आयोजित करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर येथील नामांकित कंपनी धूत ट्रान्समिशन प्रायव्हेट लिमिटेडचे एच आर आणि सुपरवायझर येणार आहेत. तरी I T I, दहावी पास, बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांनी आपले ओरिजिनल डॉक्युमेंट व झेरॉक्स कॉपीचा सेट पासपोर्ट साईज फोटोसोबत घेऊन या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. अमळनेर तालुक्यातील फापोरे बुद्रुक येथील तीन शेतकऱ्यांच्या शेतातील विहिरीवर असलेले विद्युत पंप अज्ञात चोरट्यांनी लंपास केले आहेत. फापोरे बुद्रुक येथील शेतकरी मनोहर प्रभाकर पाटील, सीताराम आसाराम पाटील व मेघा विशाल पाटील या शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील विहिरीवर विद्युत पंप लावलेले असताना चौदा मे रोजी अज्ञात चोरट्यांनी विद्युत पंप चोरून नेल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. अमळनेर तालुक्यातील तालुकास्तरीय सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र स्तरावर जागतिक डेंग्यू दिवस साजरा करण्यात आला. गावागावांमध्ये डेंग्यूबाबत जनजागृती करण्यात आली. हस्तपत्रिका वाटप करण्यात आल्या. कीटकशास्त्रीय सर्वेक्षण करण्यात आले. तसेच आजारी तापाच्या रुग्णांचे रक्त नमुने तपासणीसाठी घेण्यात आले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बाहेकर, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर तुषार देशमुख, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी व सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांचे वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. मंगळग्रह सेवा संस्था व अमळनेर तालुका कृषी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळ कृषी जनजागृती रथयात्रेचे उद्घाटन गुरुवारी जैन हिल्स येथे कृषी पर्यटन दिनाचे औचित्य साधून जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुरबार तडवी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आले. मंगळग्रह मंदिर संस्थांच्या वतीने गत पाच वर्षांपासून कृषी क्षेत्र जागर रथाचे आयोजन करण्यात येत आहे. यावेळी मंगळग्रह मंदिर संस्थानचे अध्यक्ष doctor Digambar Mahale, S N Patil, Suresh Baviskar, Dilip Bahiram, Girish Kulkarni, Anil Ahirrao, Mangal Sevekari Prakash Mekha, Vinod Kadam, अभियंता Sanjay Patil, G S Chaudhari, greenery consultant Subodh Patil, R T Patil, M G Patil, A D Bhadane, Sunil Gosavi, Nilesh Mahajan, Ravindra Borse, Vishal Sharma, Ashish Chaudhari, J B Baviskar आदी उपस्थित होते.
यावेळी जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांनी बोलताना सांगितले की शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलावे यासाठी या जनजागृती रथाच्या माध्यमातून मंगळग्रह मंदिर संस्थांचा स्तुत्य उपक्रम असल्याचे सांगत त्यांनी जैन इरिगेशनच्या वतीने या उपक्रमाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी मंगळग्रह संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांनी उपक्रमाचे महत्त्व विशद केले, तर मंगळग्रह मंदिराचे पुरोहित प्रसाद भंडारी यांनी रथाचे विधिवत पूजन केले. शेतकऱ्यांच्या जनजागृती रथ उपक्रमाअंतर्गत अमळनेर तालुक्यातील एकशे चोपन्न गावांसाठीचे नियोजन करण्यात आले आहे. लग्नापूर्वी शारीरिक संबंध ठेवून लग्नास विरोध करणाऱ्या सडावण येथील तरुणासह त्याच्या बहीण मेहुण्याविरुद्ध अत्याचाराचा बलात्कार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिंदखेडा येथील एका तरुणीचा विवाह अमळनेर तालुक्यातील सडावण येथील समाधान उर्फ राजपंडित दाभाडे याच्याशी ठरला होता. सव्वीस जानेवारी रोजी शिंदखेडा येथे त्यांचा साखरपुडा झाला होता. त्या दरम्यान समाधान व पीडित मुलगी याचे मोबाईलवर बोलणे व्हायचे. तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी समाधान याने आपल्या भावी पत्नीला फोन करून आपल्याला कपडे घ्यायचे आहेत म्हणून एकटी ये असे सांगितले. मुलीने माझे वडील एकटी येऊ देणार नाहीत असे सांगितले असता त्याने सांगितले की माझे बहीण मेहुणे पण सोबत आहेत, तू जर एकटी आली नाही तर मी तुझ्याशी लग्न करणार नाही. त्यावेळी मुलीच्या वडिलांनी संमती दिली. मुलगी बसने अमळनेर येथे आली असता समाधान तिला घ्यायला आला. त्याने मुलीला आपली बहीण मेहुणे सपना व मुकेश साळुंखे यांच्या घरी नेले. तेथून दोघांनी समाधान व मुलीला खरेदीसाठी पाठवले. समाधान याने कपडे खरेदी न करता खाण्यापिण्यात वेळ घालून उशीर केला आणि परत बहिणीच्या घरी नेले. तोपर्यंत बहीण मेहुणे सडावण येथे निघून गेले होते. मुलीने समाधानला मामाच्या घरी ताडेपुरा येथे सोड असा आग्रह धरला, मात्र समाधानने ऐकले नाही व रात्रभर येथेच थांबून बळजबरीने मुलीच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध प्रस्थापित केले. एकोणतीस एप्रिल रोजी लग्न असल्याने मुलीने भीतीपोटी कोणालाच सांगितले नाही. अठ्ठावीस एप्रिल रोजी त्याने लग्न करण्यास नकार दिला. आजपर्यंत समाजाच्या लोकांची मध्यस्थी करून वाट पाहून देखील त्याने नकार दिला, म्हणून तरुणीच्या फिर्यादीवरून समाधान, त्याची बहीण सपना, मेहुणे मुकेश साळुंखे यांच्या विरुद्ध बलात्कार व फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित सावळे करीत आहेत. शेताच्या वादावरून पाच जणांनी एकाच्या डोक्यात लोखंडी पाईप टाकून पिता पुत्राला मारहाण केल्याची घटना पंधरा मे रोजी सायंकाळी तालुक्यातील रुंधाटी येथे घडली. गणेश भास्कर पवार व त्याचे वडील भास्कर पवार पंधरा रोजी शेतात ठिबक नळ्या टाकून मोटरसायकलने घरी परतत असताना सागर भाईदास पवार याने दोघांना अडवून शेतीच्या जुन्या वादावरून शिवीगाळ सुरू केली.
पुन्हा रात्री आठ वाजता सागर हा अतुल शिवाजी पवार, सर्जेराव आनंदा पवार, भाईदास आनंदा पवार, देवीदास आनंदा पवार यांना घेऊन आला. त्यांचा गोंधळ पाहून भास्कर पवार बाहेर आले असता सागरने त्यांच्या कानशिलात लगावली. हे पाहताच गणेश बाहेर आल्यावर पाचही जणांनी त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करणे सुरू केले, तर सागरने लोखंडी पाईप आणून गणेशच्या डोक्यात टाकला. गणेश जखमी झाल्याने गावातील लोकांनी त्याला ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले. डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार केल्यानंतर खाजगी रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला. उपचार घेतल्यावर गणेशने अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून पाचही जणांविरुद्ध दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल संदेश पाटील करीत आहेत. गांधलीपुरांच्या मुलांसोबत का राहतो या कारणावरून तिघांनी एकाच्या मांडीवर व ढुंगणावर चाकू मारून जखमी केल्याची घटना चौदा मे रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास पारोळा रोडवरील वड चौकात घडली. प्रेम गोपाळ धनगर राहणार शनी मंदिर चोपडा नाका पैलाड हा चौदा मे रोजी मोटरसायकलने जात असताना छकुल्या पूनम पाटील राहणार शनी मंदिर शंकर उत्तम धोबी राहणार वाडी चौक व शंकर पाटील या तिघांनी त्याला अडवून मोटरसायकल खाली पाडले. त्यामुळे प्रेमच्या हनवटीला लागून रक्त वाहू लागले. तिघांनी त्याला शिवीगाळ करीत गांधलीपुराच्या मुलांसोबत का राहतो म्हणून शिवीगाळ व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. लागलीच छकुल्याने खिशातील चाकू काढून प्रेमच्या मांडीला व ढुंगणाला चाकू मारला. प्रेमच्या मित्रांनी त्याला डॉक्टर अनिल शिंदे यांच्या नर्मदा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. पोलिसांनी दवाखान्यात जबाब घेऊन तिघांविरुद्ध अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असून तपास हेड कॉन्स्टेबल सुनील रामदास पाटील हे करीत आहेत.